लोकसभा निवडणुकीत एनडीएनं दोनशे त्र्याण्णव जागा जिंकत तिसऱ्यांदा बहुमत मिळवलं. रविवारी नरेंद्र मोदी यांचा राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात शपथविधी सोहळा पार पडला. पंतप्रधान मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळात राष्ट्रपती भवनाच्या सचिवालयानं जाहीर केलेल्या यादीनुसार नितीन गडकरी यांच्याकडे सलग तिसऱ्यांदा रस्ते वाहतूक मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भाजपनं संरक्षण, परराष्ट्र, शिक्षण आणि आरोग्य ही महत्त्वाची मंत्रालयही स्वतःकडे ठेवली आहेत. यामध्ये नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते आणि वाहतूक मंत्रीपद कायम ठेवण्यात येणार आहे. अमित शहा यांच्याकडे गृह मंत्रालय आणि सहकार खातं कायम असणार आहे. तसेच अजय टमटा, हर्ष मल्होत्रा यांना रस्ते विकास राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. अश्विन वैष्णव यांना रेल्वे मंत्रीपद देण्यात आलंय. राजनाथ सिंह यांना पुन्हा संरक्षण मंत्रीपद देण्यात आलंय. एस जयशंकर यांना परराष्ट्र मंत्रीपद देण्यात आलंय. जे पी नड्डा यांच्याकडे आरोग्य मंत्रालय खातं असणार आहे. नितीन कुमार स्वामी यांच्याकडे अवजड उद्योग मंत्रालय खातं देण्यात आलंय. रक्षा खडसे यांच्याकडे युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री खातं असणार आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याकडे हवाई वाहतूक राज्यमंत्री खातं देण्यात आलंय. प्रतापराव जाधव यांच्याकडे आयुष मंत्रालयाचा स्वतंत्र प्रभार देण्यात आलाय. रामदास आठवले यांना सामाजिक न्याय सक्षमीकरण मंत्रालयातील राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. सावित्री ठाकूर यांना महिला आणि बाल विकास मंत्रालयातील राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. अनुप्रिया पटेल यांना आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयातील राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. भगीरथ चौधरी यांना कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातील राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. तृतीयपंथीयांच्या वेशात शहरात फिरणाऱ्या तिघा तरुणांना सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून थेट घरात घुसणं, पैशांची मागणी करणं, त्रास देणं असे प्रकार सुरू होते. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. याबाबतची तक्रार माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पोलिसांकडे केली होती. त्यानुसार त्यांना ताब्यात घेण्यात आले. मात्र उशिरापर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. ते कुडाळ इथं राहणारे असून मूळचे अकोलातील आहेत. संबंधित तिघे तरुण तृतीयपंथीयांचा वेश परिधान करून शहरात भीक मागतात. विशेष म्हणजे पैसे मागताना थेट नागरिकांच्या घरात घुसणं, मोठ्या रकमेची मागणी करणं, धमक्या देणं असे प्रकार त्यांच्याकडून सुरू होते. गेले दोन ते तीन दिवस हा प्रकार सुरू होता. याबाबतच्या तक्रारी अनेक नागरिकांकडून करण्यात आल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांच्या बेमुदत उपोषणाचा चौथा दिवस आहे. डॉक्टरांनी काळजी घेण्यास सांगितलं असून देखील ते उपचार न करण्यावर ठाम आहे. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास सरकारला याचा फटका बसेल असा इशाराही त्यांनी दिलाय. मराठा आरक्षण संदर्भातील सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. बेमुदत उपोषणाच्या चौथ्या दिवशी देखील ते मी उपचार घेणार नाहीत असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि देशात सलग तिसऱ्यांदा एनडीए सरकार स्थापन करण्यात आलं. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं शपथविधी सोहळ्याला नसणं हे अनेकांच्या चर्चेचा विषय ठरत आहे. राज ठाकरे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीचं सन्मानपूर्वक निमंत्रण न मिळाल्याच्या चर्चेनंतर मनसेमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीत निमंत्रणावरून नाराजीचे सूर उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. नीट परीक्षेत पेपर फुटी आणि निकालातील वाढीव गुण प्रकरणी दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एनटीएला नोटीस बजावली आहे. तसेच पुढील सुनावणी आठ जुलैला होईल, तोपर्यंत एनटीएनं उत्तर दाखल करावं असं न्यायालयानं स्पष्ट केलंय.